मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
जी सासू सतत डिवचत होती ती एक पोरग झाल्यावर काय कौतुक काय कौतुक काय कौतुक, तू बस ग, तू तुझ्याशिवाय तो राहत नाही, तू बस मी करते. सासरा म्हणला काय ट्रान्सफर सीन आहे, काय ट्रान्सफर सीन आहे. म्हणला दोन वर्ष लग्न झाली, तुला स्वयंपाकातून बाहेर पडून दिलं नाही, आता ही गेली, त्याचं कारण काय? वंशवृद्धी. मग ज्याच्यातून झाली त्याला निंद्य कसं म्हणावं, निंद्य कसं म्हणावं? ईश्वरी सत्तेच्या ठिकाणी सुद्धा काम कामना इच्छा शब्दाची व्युत्पत्ती अशी आहे. काम कामना इच्छा एकाएकी नरमते, एकट्याला कर्मेना इच्छा निर्माण झाली, कामना निर्माण झाली आणि त्याच्यातून हे जग निर्माण झालं. सांगा ना, मग त्याची निंदा कशी करता? निंदा कशी करता? हे बघा, चप्पल इथे घालून बसू नये, पण इथे येताना चप्पल पाहिजेच. काय म्हटलं मी? येऊ शकता का? खडे किती आहेत रस्त्यानी, आम काचा किती पडलेल्या आहेत, मग पायाच्या सुरक्षतेकरता चप्पल. अहो काल तुम्ही दिसला नाही, अहो चप्पलच माझी हरवली. त्यावेळेला चप्पलीचं महत्त्व किती आहे, बरोबर आहे ना? आता कोणाला मारायचं असेल तर चुकीची गोष्ट आहे, चपलीने हाणला चुकीचं आहे, पण पायामध्ये ती असल्याशिवाय प्रत्येक गोष्टीचं जी जशी वापरायला पाहिजे तशी जर वापरली तर त्याचं मोल अलौकिक आहे. म्हणून धर्माच्या आधाराने जर असेल, म्हणून हे सगळेजण म्हणतायत काम आहे, क्रोध आहे, मन आवरा. अरे काय आवरा, आमच्या हातात असेल तर आवरा ना. आणि जे चंचल आहे तेच मन. कीर्तनात बसा, कुठे जाऊन येईल तुमचं तुम्हाला कळणार नाही. मला कोणाची टीका टिप्पणी करायची नाही, मी माझा अनुभव सांगतो. आपण डोळे झाकतो, मानस पूजा करता, पहिल्यांदा देव असतो आणि एक मिनिटाने कोण येतं मध्ये कोणाला माहिती. तुम्ही म्हणाल आमच्या येत नाही, तुम्ही सगळे संतात, मी आपला एक साधा माणूस आहे. कशाला दुसऱ्याला बोला, आपल्यावर घेतलं म्हणजे भानगड मिटली.
काय? आणि मी तर संत बिंत काही नाही, आपला संताचा सेवक आहे, याच्यातच मला आनंद आहे. अहो भानगड नको, आला का लक्षात? काही भानगड येतच नाही. संत म्हणून घेतले की सगळे भानगडी आल्या. संत असे कसे वागले, आपल्याला वागायला मोकळी काय, कारण संतच नाही. काय माणसं म्हणतात अहो संत, तुम तु तुला कोणी सांगितलं मी संत आहे? हां, संताचा आहे, शंभर टक्के नाही एक हजार टक्के आहे. संताचा आहे, संताचा राहणार, संतांचा म्हणून मरणार आणि पुन्हा जन्माला संताच्या पोटी येणार. हम्म, हे आहे तत्व. संत बिंत हो हो हो, संत व्हायचं असेल तर दगड खावी लागतात, कुणी खावी? हा, हो आमची बायको आम्हाला बोलत नाही, पोरं बोलत नाही, ते रेडा कुठचा बोलवायचा? नाही नाही, संत व्हायचं असेल तर काय, बायको जर रुसून बसली तर तास तास अशी बस. साधी बायकोला आम्ही बोलतं करू शकत नाही, बाई नवऱ्याला बोलतं करू शकत नाही, यांनी रेड्याला बोलतं केलं तेव्हा ते संत झाले, तेव्हा माणसाने मान्य केलं. कळलं का तुम्हाला? हां, रेडा बोलवला तेव्हा प्रचार, रेडा बोलवला, रेडा बोलवला, रेडा बोलवला, काय प्रचार. हां, चमत्काराला नमस्कार आहे, ज्ञानेश्वरीला नाही. काय म्हणणं कळलं माझं? हम्म, चमत्काराला नमस्कार आहे, म्हणून जेवढे काहीही नका लिहू पण नुसता चमत्कार करा, तुम्ही संत व्हाल. आणि एवढी चमत्कारासारखी ज्ञानेश्वरी लिहून सुद्धा माणसांची पावलं तिकडे वळत नाहीत. बरोबर आहे ना? का माणसाला काहीतरी अपेक्षा आहे संसारामध्ये. हे बघा, संसार बरा व्हावा म्हणून जर संताकडे जात असेल तर तुमचा परमार्थ हाही संसारच आहे. संसारामध्ये सुख येऊ दे किंवा दुःख येऊ दे, तरी ज्याची वारी सुटत नाही तो वारकरी. हाच वारकऱ्याचा अनुभव आहे, हाच वारकऱ्याचा अनुभव आहे. सुख आलं तरी सुटलं नाही आणि दुःख आलं तरी काय. ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित दिलं म्हणून का पंढरीची वारी चुकली? तुकाराम महाराजांना एवढा त्रास दिला, गाथा बुडवला म्हणून का वारी चुकली? कोणताही खरा वारकरी आहे तो वारी कधीच चुकत नाही. पंढरीचा वारकरी वारी चुको ने देहारी, हे तीनशे पासष्ट दिवस मागणं आहे.
कारण तो काही मिळण्याकरता तिथे जात नाही, जो मिळून आहे त्याची प्रतीती येण्याकरता जातो. मिळूनच आहे. हे बघा, अप्राप्त वस्तू प्राप्त होत असते, जी वस्तू प्राप्तच आहे ती नित्य अप्राप्त आहे. तर अवघड बोललो का? मी बोलत नाही सहसा अवघड, पण गंमत आहे ना. अप्राप्त वस्तू प्राप्त होत असते, पण जी वस्तू प्राप्त आहे ती कधीच प्राप्त होत नाही. का तर प्राप्त आहे म्हणून. देव का भेटणार नाही? तर भेटू नाही म्हणून, नाही का? देव का भेटणार नाही? भेटू नाही म्हणून. बाबा महाराज कीर्तनाला का येणार नाहीत? आत्ता कीर्तन सांगतायत म्हणून, नाही का? आता समोर बसून जर मी कीर्तन सांगतो का बाबा महाराज केव्हा येणार? आता समोर बसलेले कोण आहेत? मी काय गाडो बिडो दिसतोय तुम्हाला? हा, समोर बसून कीर्तन सांगतोय, आल्यानंतर हे बघा, जिथपर्यंत मी आलो नाही तिथपर्यंत विचारा की अजून आले नाहीत का. आल्यावर विचारू नका, माझ्याकडे बघतात बाबा महाराज आले का, मग काय भूत बसलंय का बाबा महाराज? तसं देव कळण्याकरता परमार्थ आहे, भेटण्याकरता नाही. म्हणून मन मार्गी लावा, आवरू नका. ब्रह्मदेवाला तरी आवरलं का? जाऊ द्या, त्या ओव्या नाथाने लिहिल्यात, मी सांगत नाही. आपल्या देवांची लायकी कळते. ही काय नाही, ही सगळी खोगीर भरती आहे. हे तेहतीस कोटी देव जे आहेत ना, ती सगळी खोगीर भरती आहे. म्हणजे जसं गव्हर्नमेंटमध्ये सगळे सर सर्वंट असतात ना, झाडूवाल्यापासून वरपर्यंत, तशी ही खोगीर भरती आहे. याच्यापेक्षा त्याच्यात काही विशेष महत्त्वाचा भाग नाही, सगळी खोगीर भरती. आलं का लक्षात? अहो हे बघा, झाडूवाला जरी असला ना तो तो म्हणतो I am not an ordinary person, I am an permanent government servant. Permanent government servant. नोकरी नाही. आमचे दादा महाराज फार कौतुक म्हणायचे, ते आमच्याकडे रिटायर झाले, हे गव्हर्नमेंटचे जावई आले म्हणायचे, काम करा अथवा न करा, पेन्शन चालू. आमची घरातलीच गोष्ट सांगतो, आमच्या विणबाई बरं का, आमचे व्याही air commodore Dandekar, air commodore, त्यांना मरताना पेन्शन त्र्याण्णव हजार होते. ते वारले तेव्हा बायकोला साठ हजार झाली त्यांच्या, आणि आता तिला त्र्याण्णव आली, वाढली ना पेन्शन, हे कमिशन आता. मी म्हटलं या बाईने काहीच केलं नाही, फक्त त्या नवऱ्याला आपलं म्हटलं.
काहीच केलं नाही, फक्त त्याला आपलं म्हटलं आणि त्याच्या नावाने कुंकू लावलं. हो, घरात आता तिला नव्वद हजार येतात. मी यांना म्हणतो कधी तेच राहून राहा तिथे, कधी तरी राहा काहीतरी वाट, पण म्हातारी नाही देत तसं काय नाही. किती अवघड आहे हो. इतकं सोपं, नुसतं नाव लावलं, नवऱ्याचं मेलेल्या नाव लावलं तरी नव्वद हजार रुपये हातात येत आहेत. काय गंमत आहे, काय भाग्यवान बायका आहेत. आलं का लक्षात? अहो गेला तरी, आणि हे बघा गेला तरी पेन्शन आहे, आणि हा असून याच्याकडे कोणी बघत नाही, आणि त्यांनी जे दिलंय ते कुणालाही देता येत नाही. बरोबर आहे ना? जास्ती काही सांगत नाही, पुष्कळ सांगता येतं. एका श्वासाची किंमत किती आहे तिथपर्यंत किंमत नाही, जाऊ द्या म्हणजे कळेल. एक श्वास सगळ्या पृथ्वी मोलातलं सोनं आणून ओतलं तरी एक श्वास मिळणार नाही पुन्हा. अलीकडे सगळी फसवेगिरी चालते. ते व्हेंटिलेटर आहे ना, नंबर एकची लबाडी, ते उगीच चालू ठेवायचं नाही. बघा चालू आहे ना, ते चालू आहे, कशात चालू आहे, इथं पंपिंग चालू आहे. मेलेलं मेलं वाटून द्यायचं नाही, हळूहळू वाटवायचं, आणि तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी नाही मेले ते केव्हाच गेले होते वर. काय कशाचं व्हेंटिलेटर? आलं का लक्षात? हे नुसतं सगळं पूर्वी म्हणायचे ऑक्सिजनवर ठेवा, एक ठीक आहे, ऑक्सिजन कमी पडला, आता व्हेंटिलेटर ठेवतात ते आता काय मला तरी काही काही कळलंच नाही. काय आमच्या व्यायानच सात ते आठ दिवस, आता ते गव्हर्नमेंट सर्वंट असल्या कारणाने फुकट चाललंय ते ठीक आहे. मी लिहून ठेवणार आहे, मला हॉस्पिटलमध्ये ठेवायचं नाही, काय होईल ते घरी होईल. व्हेंटिलेटरला पैसे घालवण्यापेक्षा यांना राहतील ते बरे आहे ना. काय जास्ती पैसे झाले तर पंढरीची वारी चांगली होईल. दोन हजार माणसं दिंडीत असतात माझ्या, दोन हजार माणसाला जीव घालणं खाऊ घालणं काय सोपं आहे का? चांगलं तरी होईल ना. कशाला उगीच व्हेंटिलेटर ठेव ठेवायचं? आम्ही तिघांनी लिहून ठेवणार आहे की आम्हाला हॉस्पिटलमध्ये ठेवायचं नाही. जितकं आमचं आयुष्य आहे तेवढं देव आम्हाला दिलेलं आहे, देतोय. आणि कोणाच्याही मनात आलं की आज बाबा महाराज नको तरी नको होणार नाही. एकाने मला प्रश्न विचारला, तुम्ही किती वर्ष जगणार आहात? म्हटलं तुझ्यापेक्षा जास्ती.
फटकन उत्तर सांगितलं. म्हणलं बेधडक बोलताय म्हणजे मी अगोदर म्हणणार, म्हटलं तुम्हाला विचारणार किती जगणार आहे, पण तुला सांगितलं तुझ्यापेक्षा जास्ती, संपलं. आता कोणाला माहिती आहे किती जगणार? राम अयोध्या घेऊन गेला, कृष्णे निजदेही सांडिला. हम्म हे कुणाचं सुटलं नाही आहे, तिथपर्यंत त्याचा आनंद भोगावा आणि दुसऱ्याला आनंद द्यावा, एवढं जरी देता आलं तरी तो परमार्थ आहे. हम्म म्हणून महाराज म्हणाले काय मन आवरण्यात परमार्थ घालवतो. नाही म्हणले आम्ही सध्या डोळे झाकून बसतो मन आवरतो. कशाचा आवरतो, कशाचा आवरतो? ते मन कुठे? तुम्हाला एक थोडंसं आता सांगतो, काय टाईम आहे? हाय हाय टाईम आहे, हाय व्यवस्थित टाईम आहे अजून भरपूर सांगतो कीर्तन. या मनाबद्दलच सांगू आज तुम्हाला मी प्रश्न एक विचारतो, मन म्हणजे काय? मन म्हणजे काय? बुद्धी म्हणजे काय? सांगतो ना, सांगण्याकरताच बसलोय, तुम्हाला अडवण्याकरता प्रश्न विचारला नाही, फक्त तुम्हाला नीट कळावं एवढ्याकरता प्रश्न विचारला. मन म्हणजे काय? जे संकल्प आणि विकल्प करतं ते मन. मन कशाला म्हणतात? संकल्पही ज्याच्यात उठतो आणि त्याच्या बरोबरीने विकल्प सुद्धा उठल्याशिवाय राहत नाही. मुलगी बघितली, चांगली आहे दिसायला, पण बाहेर गोरी आहे तशी आत गोरी असेल ना, लगेच आलं आला ना विकल्प. तुम्ही घराच्या बाहेर पडताना बायका तुम्हाला दरवाजापर्यंत पोचवायला येतात, हे प्रेम म्हणून नव्हे, नीट जा. कदाचित फटफटीत अडकले की तर हेच शेवटचं दर्शन. विकल्प येतो की नाही मनात? सात वाजता येणार नवरा, साडेसात झाले, अहो कुठे आहे तुम्ही? येतोय. हा मला बघितच घाबऱ्यासारखं झालं. विकल्प येतो ना. किंबहुना खरं सांगू का, संकल्प येण्याच्या ऐवजी विकल्पच जास्ती येतो, आहे ना? येत नाही? हेच मन करतं. संकल्प उठत असताना ताबडतोब विकल्प उठतो. हे मनाचं कामच आहे. काय संकल्प जिथून उठतो तिथेच विकल्पही उठतो. मग जिथे दोन्ही उठतं त्याला शरण जा.
महामेरूची बांधवेल पुडी, शून्याची मुरडवेल नरडी, पर्या मनाची ओढी अनिवार. मग केव्हा आवरेल मन, तुझी कृपा नवता जाण, साधका कदा नागबे मन, तू तुष्ठल्या जनार्दन, मनपणा मन स्वय विसरे. तसं आवरणार नाही तुझी कृपा असेल तर. नाही तर आम्ही म्हणतो, सगळ्यांना सांगतो मन आवरा. मी तर कधी सांगत नाही कोणाला मन आवरा. आपलंच आवरलं नाही तर लोकाला कशाला सांगा. हे मी खरंच स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मलाकडे असं लपून छपून काही, तुम्ही म्हणाल तुमच्या मनात वाईट विचार येतात, येतात. माझ्याच कशाला, तुकाराम महाराजांच्या सुद्धा आले. तुकाराम महाराज आम्हाला जवळचे का वाटतात? ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतःबद्दल काही लिहिलं नाही, पण तुकाराम महाराज म्हणतात, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, आता मजाईसे करी तुझे पाय चित्ती धरी. म्हणतात ना तुकाराम महाराज आम्हाला जवळचे का वाटतात? ज्ञानेश्वर महाराज अलौकिक वाटतात आणि तुकाराम महाराज जवळचे वाटतात, कारण he has that moral courage सांगायला माझ्यात दुर्बुद्धी आहे, असूच शकत नाही कोणी या जगात असा नाही की ज्याच्यात दुर्बुद्धी येत नाही, वाईट विचार येत नाहीत. तुम्हाला एखाद्याने फसवलं असं वाटतं ना जाऊन गळत मारावं. आता करत नाही हे ब्रेक लावला, पण वाटत नाही. बायकोला म्हणतो असं वाटतं जाऊन त्याचा गळा दाबा, ते हां इथेच थांबा. हम्म, वाईट येत नाही, कोणीही मिजास मारायची नाही. तुकाराम महाराज जर म्हणतायत दुर्बुद्धी ते मना, तर तुमच्या मनामध्ये दुर्बुद्धी येणारच. आध्यात्मिक अर्थ सांगू का? जी बुद्धी तुम्हाला देवापासून दूर नेते ती दुर्बुद्धी. मोठा अर्थ झाला, आपण खालीच लावू. वाईट साईट विचार मनात आल्याशिवाय राहत नाही. मित्र म्हणला दारू पिल्यानंतर काय बरं वाटतं, मग असं वाटतं आपण चूक केली का माळ घातली. तो म्हणला तुला काय माहिती आहे वारकरी लेको, तुम्हाला काय माहिती आहे, एकदा पिऊन बघा, ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहा ते सांभाळ. कुठे गटारात पडतो का कुठे का, विधेय विधेय अवस्था. इथे पडला काय, तिथे पडला काय, इथे लागलं काय, कशाचा काही पत्ताच नाही. माझं म्हणणं कळलं का? हे बघा, पडला लागलं तरी पुन्हा पितो, काय दुर्बुद्धी आहे. हम्म एक मनुष्य माझ्या माहितीचा आहे, त्यांनी संकल्प केला. मुलाने विचारलं शेवटची इच्छा काय? म्हटलं आयुष्य गेलं माझं, पण कंट्रीच पिलो.
मला एकदा इम्पोर्टेड पास, मरताना तेवढे एक पेग तोंडात टाक, हं ती दहा हजार पंचवीस हजाराची बाटली पडते. म्हणलं ही इच्छा तुमची नाही? म्हणलं आता राहिली ती सांगितली तुला. तू विचारलंस की तुमची अंतिम इच्छा काय, अंतिम इच्छा ही काय होईल, काय होईल, नीट लक्षात घ्या. दुर्बुद्धी हां म्हणजे आहे का नाही? आता निर्माण करणारा तोच आहे. नाही नाही आली तरी बुद्धी कुठे, मन तरी निर्माण कोणी केलं? संकल्प उठतो, विकल्प उठतोच उठतोच. घरातून निघताना रोजचा गाडीचा प्रवास आहे, दोन चार तरी घरचे फोन असतात, कुठपर्यंत पोचला. मग त्याने विचारण्यापेक्षा आम्हीच फोन करतो, इथपर्यंत आलो बरं का, भानगडच नको. काय आता आईसाहेबांनी मी आयुष्य बरोबर काढलं, सतत माझ्याबरोबर प्रवासात होत्या, गेली साठ वर्ष होत्या. आता दोन वर्षात तब्येत जरा नरम गरम असल्या कारणाने म्हणता मग सारखा फोन असतो, कुठपर्यंत पोचला, नीट आहे ना तब्येत. मग आता नीट आहे ना तब्येत हे नीट विचारतात का मनात विकल्प आला म्हणून विचारतात? विश्लेषण करून बघा ना, म्हणजे तुम्हाला कळेल. म्हणून विकल्प येत नाही असा साधू संत नाही, आणि विकल्प येत नाही असं जर वाटलं असतं आणि संताच्या मनात विकल्प आला नसता तर त्यांनी विकल्प आणि वाईट विचारावर एवढे ग्रंथ निर्माण केलेच नसते, नाही का? म्हणतात ना, मना सज्जना भक्तिपंथेची जावे. मी म्हटलं हे समर्थ तुम्ही असं का लिहिलं हो? मना सज्जना याच्या इतकं तर द्वाड जगात दुसरं कोणी नाही. नाही नाही म्हणले ते मलाही माहिती आहे, पण त्याला सज्जन म्हणल्याशिवाय ती नीट वागणार नाही म्हणून सज्जन म्हणतो. मना दुर्जना नाही, मना सज्जना. आमचा बाबा फार चांगला काय अभ्यास करतो, चार विषयात नापास झाला होता, काय अभ्यास सुंदर करतो. काय नाही तसा काही विशेष नापास झाला नाही, एक दोन मार्कांनी नापास झाला. काय त्याला नाराज करून जमत नाही. हां बाळा आता पुढच्या वेळेला हां हे डेकोरेशन नको आहेत. हां हां पत्रकावर लाल लाईन हे डेकोरेशन असतं. माझं एकही रिझल्ट असा आला नाही की ज्याच्यावर डेकोरेशन नव्हतं.
म्हणून तुमच्यामुळे शाळेत बराच वेळा नापास झालेला, म्हणजे इयत्तेत बसलो नाही पण विषयामध्ये मला गणिताची कधीच आवड जडली नाही. त्या गणितात काय नापास, जीवनाची गणितं चांगली मांडता आली म्हणून कीर्तनकार झालो. आलं का लक्षात? हा, जीवनाची वजाबाकी, जीवनाची गणितं मान, पण ते बे एक बेन बे दुने चार ते मला कधीच जमलं नाही. मला ते टीचरसुद्धा म्हणायचे, Nilkanth, how is that you always get fail in arithmetic? म्हटलं that is not my subject. <laughs> हा काही माझा सब्जेक्ट नाही आहे, हा लिटरेचर हा माझा सब सब्जेक्ट आहे. मला लिटरेचरची आवड आहे, इतिहासाची आवड आहे, साहित्याची आवड आहे. कितीतरी कादंबऱ्या वाचल्या, नासी फडके म्हणा, अमके म्हणा, तमके, मराठीतल्या वाचल्या, इंग्रजीमध्ये वाचल्या, हा वाचन वाढवलं, त्याची आवड आहे. माझं म्हणणं कळलं का? पण वाचावं सुद्धा चांगलं वाचावं, वाईट वाचू नये. हे मोबाईल वाईट का आहेत? त्याच्यात चांगलं जसं आहे तसं वाईट बघण्याची सुद्धा सोयीस्कर सोय आहे. कोपऱ्यात बसून ते लावून बघावं. काय सज्जन माणसं सुद्धा ते एकदा तरी बघतातच, काय भानगड आहे म्हणून. सगळे कसे बघतात बघा माझ्याकडे. After all fact is a fact, you have to accept it. काय हा काय भानगड आहे ही? अहो चांगला माणूस सुद्धा नाही नाही म्हणला मी काही बघत नाही, पण काय भानगड आहे म्हणजे भानगड टाकली ना, विज्ञानाने हे केलं. विज्ञानाने काय केलं? हां, फायदे खूप केले, खूप केले. आज चहा जर इंडियामध्ये घेतला तर संध्याकाळचं, उद्याचं, सकाळचं जेवण अमेरिकेत घ्याल, एवढी सोय झाली. बरोबर आहे ना? पण समाधानाची सोय कुठे झाली नाही, सुखाची सोय कुठे झाली नाही. नरम पलंग भेटला पण झोप येण्याची सोय नाही. किती अवघड आहे, किती अवघड आहे हो. विचार करून बघा. मनामध्ये हे विकल्प येत राहतात, प्रत्यक्षात दिसत नाही ते, काही वेळेला स्वप्नात दिसतं. काय आश्चर्य आहे, स्वप्नात आपल्याला असं दिसतं की आपली मिरवणूक निघाली आहे खांद्यावर घेऊन आणि आपण बघतोय बाजूला उभं राहून. काय आश्चर्य आहे. मला असंच पडलं, मी जागा झालो, मी म्हटलं चिमटा घेतला नाही, म्हटलं आहे. मग माझं मलाच कळलं की हे स्वप्न होतं, नाही कळलं. तसं हेही सिद्धांत घ्या की जी आत्मसत्ता आहे ती कधीच जात नाही, जा गेली वाटतं हे स्वप्न आहे.
गेली वाटते हे. फक्त काय असतं, तुम्हाला देव पुन्हा नीटनेटके कपडे घालून पाठवतो. माझं बोलणं कळलं का? सदरा फाटला जीर्ण वस्त्र मग नूतन तैसे देहांतरा ते स्वीकारिजे चैतन्य. हा, हे नीट समजून घ्या. म्हणून वाईट किंवा चांगलं मला काही कळत नाही. जी गोष्ट ज्या वेळेला वाईट आहे ती वाईट आहे आणि चांगली आहे ती चांगली आहे. एखाद्याला नीट बोलून कळत नसेल तर कानफडात मारायलाच पाहिजे. तुका म्हणे आयशा, मी म्हणत नाही. म्हणाले ना तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज अगदी सूक्ष्म बोलले, पण मूर्ख जैसे एका दगड बोललेच ना. बोलल्याशिवाय राहिले का? नाही, बोललेच. हां, मग हे ज्ञानेश्वर महाराजांची टॉपमोस्ट शिवी आहे, मूर्ख.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.